नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आता हे जे मागचं वर्ष होतं, मागचंच म्हणावं लागेल, झालंच आता संपूर्ण गोष्टी. तर हे जे मागचं वर्ष होतं त्याच्यामध्ये भरपूर काही गोष्टी घडल्या मराठी सिनेसृष्टीमध्ये, मराठी विश्वामध्ये आपण म्हणू शकतो. कारण संपूर्ण भाग जर सांगायचं झाला, संपूर्ण भारताचं सांगायचं झालं, जगाचं सांगायचं झालं, त्यासाठी वेगळं चॅनल आहे. परंतु मराठी सांगायचं झालं तर भरपूर असे अभिनेते आहेत, रील स्टार आहेत, असे भरपूर कलाकार आहेत, त्यांना भरपूर ट्रोल करण्यात आलं. तर आजचा विषय म्हणजे असे कोण कोण आहे जे 2025 मध्ये भरपूर प्रमाणात ट्रोलिंग त्यांच्यावर झालं, त्यावरच नक्की चर्चा करूया. परंतु अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की करा. चला पुढे बोलूया. चला तर जास्त वेळ न घालवता पहिल्या क्रमांकावर येऊया आपण. पहिला क्रमांक लागतो तो म्हणजे सचिन पिळगावकर सरांचा. अत्यंत मोठे असे स्टार आहे, फक्त कलाकार नाही, फक्त अभिनेते नाही आहे, तर डायरेक्टर आहे, सिंगर आहे. अत्यंत कडक असे चित्रपट त्यांनी मराठी सिनेसृष्टीला दिलेले आहे. आता नावं सांगायचं झाली तर हा व्हिडिओ कमी पडेल, परंतु थोडक्यात सांगायचं झालं तर अशी ही बनवा बनवी असा कडक चित्रपट त्यांनी दिला. त्यानंतर एकापेक्षा एक हा चित्रपट त्यांना दिला, आमच्यासारखे आम्हीच हा चित्रपट दिला, नवरा माझा नवसाचा हा चित्रपट त्यांनी दिला. असे विविध चित्रपट त्यांनी दिलेले आहे, परंतु त्यांना सुद्धा ट्रोलिंगचा सामना करावा लागला. अत्यंत कडक असे अभिनेते आहे, यावर कोणतीच शंका नाही, परंतु भरपूर ट्रोलिंग या वर्षी त्यांच्यावर झाली. जसं सांगायचं झालं तर आपण बघू शकतो की त्यांनी एक कमेंट केली होती, वाचून दाखवतो तुम्हाला. कमेंट पहिली होती की शोले सिनेमात, आता नक्कीच सचिन सरांनी फक्त मराठी सिनेसृष्टीसाठी चित्रपट नाही केलेले, तर हिंदी चित्रपट सुद्धा केलेले आहेत. तर ते म्हणाले होते की शोले सिनेमात मी अमजदला आवाजाची ट्रेनिंग दिली होती. अर्थातच गब्बर, जो शोलेमधला गब्बर आहे त्याचा जो आवाज आहे, अमजद सर जे आहेत त्यांचा जो आवाज होता तो ट्रेनिंग सचिन सरांनी दिली. यावर भरपूर ट्रोलिंग त्यांना करण्यात आली. आता पुढचं सांगायचं झालं तर जया बच्चन माझे लाड करायचे, यावर सुद्धा, या कमेंटवर सुद्धा भरपूर ट्रोलिंग त्यांच्यावर करण्यात आली. आता लिस्ट भरपूर मोठी आहे. अजून एक सांगायचं झालं तर मला उर्दूतच स्वप्न पडतात, मला उर्दूतच स्वप्न पडतात असं एक त्यांनी कमेंट केली होती. यावर सुद्धा भरपूर रील्स बनाले, भरपूर आपण म्हणू शकतो मीम्स बनाले, असे भरपूर गोष्टी घडल्या होत्या. आणि नक्कीच सर्वात जास्त मला असं वाटतं सचिन सरांना भरपूर ट्रोल करण्यात आलं. तर पुढचा क्रमांक जो लागतो तो लागतो संतोष जुवेकर याचा. हा अत्यंत चांगला अभिनेता आहे, कॉमेडी भरपूर चांगल्या प्रमाणात करतो असा सुद्धा आपण म्हणू शकतो, परंतु त्याला सुद्धा ट्रोलिंगचा सामना करावा लागला. त्याने एक हिंदी चित्रपट केला होता, त्या हिंदी चित्रपटाचं नाव म्हणजे छावा. अत्यंत कडक असा, अत्यंत भावनिक असा हा चित्रपट आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित हा चित्रपट होता आणि या चित्रपटात जर आपण पाहिलं तर संतोषने रायाजी यांची भूमिका केली होती, अत्यंत कडक अत्यंत चांगली अशी भूमिका केली होती. परंतु प्रमोशनाच्या दरम्यान त्याने एक कमेंट केलेली होती, त्यामध्ये आपण बघू शकतो की त्यांनी अक्षय खन्ना, अर्थातच अक्षय खन्ना हा औरंगजेब बनला होता आणि त्यानुसारच एक त्याने कमेंट केली होती की मी तिकडे बघतही नाही, मी तिकडे बघूच शकत नाही, या प्रकारची एक कमेंट होती साधी. त्याचा वेगळा अर्थ काढण्यात आला, भरपूर ट्रोल करण्यात आलं, भरपूर मीम्स त्याच्यावर बनण्यात आले, रील्स बनल्या, भरपूर काही गोष्टी घडल्या. परंतु तो सुद्धा जवळपास 3-4 महिने तो ट्रोलिंग त्याच्यावर झालीच होती. तर या यादीमध्ये पुढचा नंबर लागतो धनंजय पवार, डीपी दादा. Big boss Marathi season 5 तुम्ही पाहिलं असेल, त्यामध्ये डीपी दादा आपल्याला दिसले, तेव्हापासूनच त्यांना भरपूर प्रसिद्धी मिळाली. आणि याच सीझनमध्ये आपल्याला सूरज भाऊ दिसला होता, सूरज चव्हाण, अर्थातच त्याला सुद्धा भरपूर प्रसिद्धी मिळाली. एवढीच काय तर तो बिग बॉस सीझन 5चा विनर झाला. परंतु आता हे तसं पाहिलं तर ट्रोलिंग करण्याचा भाग वेगळा आहे आणि हा टॉपिक इथे मांडणं सुद्धा चुकीचं वाटत होतं मला, कारण ही काय ट्रोलिंग नाही आहे. परंतु गोष्ट काय घडली होती तर सूरज आणि धनंजय पवार यांचं जे पहिलं डिस्कशन किंवा संवाद जो झाला होता बिग बॉसमध्ये झाला होता याविषयी, की धनंजय पवार म्हटले होते, डीपी दादा म्हटले होते की तुझ्या लग्नात जो सोफा राहील, तुझ्या घरात जो सोफा राहणार आहे त्याचं घर बनणार पुढे त्या भविष्याच्या गोष्टी चालल्या होत्या, तर तिथे सोफा आपलाच लागणार, कारण डीपी भाऊचं फर्निचरचं दुकान आहे, एक प्रकारे आपण मोठं दुकान आहे तर ते म्हणू शकतो. तर ते एक शब्द होता. त्यानंतर बिग बॉस संपलं, सूरज भाऊचं लग्न झालं झापूक झुपूक चित्रपटानंतर, त्यावर भरपूर व्हिडिओ केले होते आपण. तर त्यानंतर आपण जर पाहिलं तर सूरजचं लग्न झाल्यानंतर सोफा आपल्याला डीपी भाऊचा दिसला नाही, त्यावर भरपूर ट्रोल हे आपल्याला डीपी भाऊला करताना दिसले की तू फक्त बिग बॉसमध्ये सिंपत्ती घ्यासाठी ह्या गोष्टी बोलला होता, तू खरं त्याच्या लग्नात सुद्धा गेला नाही, तू त्याला सोफा सुद्धा दिला नाही, अशा भरपूर कमेंट्स भाऊला गेल्या. आणि त्यानंतर दादाला एवढं गोष्टीचं ट्रोलिंग झालं की स्वतः एक व्हिडिओ बनवा लागला की का मी ते दिलं नाही, त्यावर सुद्धा भरपूर चर्चा झाली, भरपूर गोष्टी रंगल्या. तर ह्या प्रकारचं स्पष्टीकरण ते होतं एक प्रकारे. तर इथं सुद्धा धनंजय भाऊला भरपूर ट्रोल करण्यात आलं. पुढे वळूया, शेवटचं जे आहे Ankita Walwarkar, same Bigg Boss Marathi season 5ची स्पर्धक, तेव्हापासून भरपूर प्रसिद्धी मिळाली आणि सेम कंडिशन सेम गोष्टी की सूरजच्या लग्नात तू का गेली नाही, तू फक्त अमीर लोकांच्या लग्नात जाती, तू गरीब मुलाच्या लग्नाला गेली नाही, तू फक्त बिग बॉसमध्ये सूरजचा वापर करून घेतला एक प्रकारे वोटसाठी, अशा भरपूर तिला ट्रोलिंग करण्यात आली, तिला स्वतः ते स्पष्टीकरण द्यावं लागलं. भरपूर गोष्टी आहेत, परंतु भरपूर ट्रोल तिला सुद्धा, अंकिताला सुद्धा करण्यात आलं. तर हे काही होते की ज्यांना 2025मध्ये भरपूर ट्रोलिंगचा सामना करावा लागला. अजून कोणी आहे का नक्की कमेंट करून सांगा. आणि बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.